मराठी मनोरंजन विश्वात जिथे प्रतिभा आणि मेहनत यांचा संगम दिसतो, तिथे श्रृतकिर्ती सावंत हे नाव गेल्या काही वर्षांत परिचित झाले आहे. मराठी टेलिव्हिजन, चित्रपट आणि रंगमंचावर आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकणारी ही अभिनेत्री विशेषतः तिच्या सशक्त आणि वैविध्यपूर्ण भूमिकांसाठी ओळखली जाते. अकरा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी जन्मलेली श्रृतकिर्ती सावंत यांनी आपल्या करिअरची सुरुवात रंगमंचापासून केली आणि हळूहळू टेलिव्हिजन आणि चित्रपटांमध्ये आपली छाप पाडली. सध्या त्या पारू या मराठी मालिकेत दामिनी ही खलनायिकेची भूमिका साकारत असून त्यांच्या अभिनयाचे कौतुक होत आहे. श्रृतकिर्ती सावंत यांचा जन्म ठाणे, महाराष्ट्र येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव श्रृतकिर्ती रणजित सावंत आहे. त्यांनी आपले शिक्षण बिर्ला College of Arts, Science and Commerce येथे पूर्ण केले, जिथे त्यांनी कला आणि वाणिज्य शाखेत शिक्षण घेतले. त्यांच्या लिंक्डइन प्रोफाईलनुसार त्या ठाणे येथे राहतात आणि त्यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीला प्राधान्य दिले आहे. त्यांचे प्रारंभिक जीवन आणि कौटुंबिक पार्श्वभूमी याबद्दल फारशी माहिती सार्वजनिकरित्या उपलब्ध नाही, परंतु त्यांनी आपल्या मेहनतीने आणि समर्पणाने मराठी मनोरंजन क्षेत्रात स्वतःचे स्थान निर्माण केले आहे. त्यांचा कल कलेकडे लहानपणापासूनच होता. शालेय आणि महाविद्यालयीन जीवनात त्यांनी नाट्यस्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घेतला, ज्याने त्यांना अभिनयाची आवड निर्माण झाली. मराठी रंगमंचाच्या समृद्ध परंपरेने प्रेरित होऊन त्यांनी व्यावसायिक रंगमंचात प्रवेश केला, जिथे त्यांनी आपली अभिनय कौशल्य खुलवली. मराठी रंगमंच हे नेहमीच मराठी चित्रपट आणि टेलिव्हिजन उद्योगासाठी प्रतिभावान कलाकारांचा स्रोत राहिले आहे. श्रृतकिर्ती यांनी आपल्या करिअरची सुरुवात रंगमंचावरून केली. दोन हजार पंधरापासून त्या विविध मराठी नाटकांमध्ये सहभागी झाल्या. मराठी नाटकांमध्ये त्यांनी साकारलेल्या भूमिका त्यांच्या अभिनयाच्या प्रारंभिक काळात त्यांना मिळालेल्या प्रशिक्षणाचा आणि अनुभवाचा द्योतक आहेत. रंगमंचावर काम करताना त्यांनी भावनिक गहनता, संवादफेक आणि प्रेक्षकांशी संवाद साधण्याचे कौशल्य आत्मसात केले. या अनुभवाने त्यांना पुढे टेलिव्हिजन आणि चित्रपटांमध्ये यशस्वी होण्यासाठी मजबूत पाया दिला. श्रृतकिर्ती यांना खरी ओळख मिळाली ती मराठी टेलिव्हिजन मालिकांमधून. त्यांनी तुझ्या रूपाचं चांदणं दोन हजार बावीस या मालिकेत सहाय्यक भूमिका साकारली, जी प्रेक्षकांमध्ये खूप लोकप्रिय झाली. या मालिकेने त्यांना घराघरात पोहोचवले. त्यानंतर पारू दोन हजार तेवीस वर्तमान या मालिकेत त्यांनी दामिनी ही खलनायिकेची भूमिका साकारली, जी त्यांच्या करिअरमधील एक महत्त्वाचा टप्पा ठरली. या भूमिकेत त्यांनी सशक्त आणि प्रभावी अभिनयाने प्रेक्षकांचे लक्ष वेधले. दामिनी ही व्यक्तिरेखा जटिल आणि नकारात्मक आहे, परंतु श्रृतकिर्ती यांनी ती इतक्या सहजतेने साकारली की प्रेक्षकांना त्यांचा अभिनय आवडला. मराठी टेलिव्हिजन मालिकांमध्ये खलनायिकेच्या भूमिका साकारणे हे नेहमीच आव्हानात्मक असते, कारण प्रेक्षकांच्या मनात या व्यक्तिरेखांबद्दल तीव्र भावना निर्माण होतात.
श्रुतकीर्ती यांनी या भूमिकेला न्याय दिला आणि आपल्या अभिनयाने खलनायिकेच्या व्यक्तिरेखेला नवे परिमाण दिले. त्यांच्या अभिनयातून दिसणारी सहजता आणि भावनिक खोली यामुळे त्या मराठी टेलिव्हिजनवरील एक उदयोन्मुख तारा म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. टेलिव्हिजनसोबतच श्रुतकीर्ती यांनी मराठी चित्रपट आणि लघुपटांमध्येही काम केले आहे. दोन हजार अठरामध्ये कारभारी लयभारी या मराठी चित्रपटात त्यांनी अभिनय केला, जो एक विनोदी चित्रपट होता. या चित्रपटांनी मराठी प्रेक्षकांमध्ये चांगलीच लोकप्रियता मिळवली. त्याचप्रमाणे दोन हजार एकोणीसमध्ये डेट विथ या लघुपटात त्यांनी मुख्य भूमिका साकारली. हा लघुपट त्यांच्या अभिनयाच्या वैविध्यतेचा पुरावा आहे. लघुपट हे मराठी मनोरंजन उद्योगातील एक महत्त्वाचे माध्यम आहे, जिथे नवीन कलाकारांना आपली प्रतिभा दाखवण्याची संधी मिळते. श्रुतकीर्ती यांनी या संधीचा पुरेपूर फायदा घेतला. श्रृतकिर्ती सावंत यांचे मराठी मनोरंजन उद्योगातील योगदान त्यांच्या वैविध्यपूर्ण भूमिकांमधून दिसून येते. मराठी टेलिव्हिजन, चित्रपट आणि रंगमंच या तिन्ही माध्यमांमध्ये त्यांनी काम केले आहे, जे त्यांच्या प्रतिभेचे आणि समर्पणाचे द्योतक आहे. मराठी मनोरंजन उद्योग हा नेहमीच त्याच्या सखोल कथानकांसाठी आणि प्रेक्षकांशी थेट जोडल्या जाणाऱ्या कथांसाठी ओळखला जातो. श्रुतकीर्ती यांनी आपल्या अभिनयाने या परंपरेला समृद्ध केले आहे. श्रुतकीर्ती यांचे वैयक्तिक जीवन तुलनेने खाजगी आहे. त्यांच्या लिंक्डइन प्रोफाईलवरून कळते की त्या ठाणे येथे राहतात, परंतु त्यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमी किंवा वैयक्तिक आयुष्याबद्दल फारशी माहिती उपलब्ध नाही. सोशल मीडियावरही त्यांची उपस्थिती मर्यादित आहे, जे कदाचित त्यांच्या खाजगी स्वभावाचे द्योतक आहे. मराठी अभिनेत्यांमध्ये अनेकजण सोशल मीडियावर सक्रिय असतात, परंतु श्रुतकीर्ती यांनी आपले लक्ष अभिनयावर आणि कामावर केंद्रित ठेवले आहे. मराठी मनोरंजन उद्योग हा भारतीय चित्रपट आणि टेलिव्हिजन उद्योगाचा एक महत्त्वाचा भाग आहे. मराठी चित्रपट आणि मालिका त्यांच्या वास्तववादी कथानकांसाठी आणि सांस्कृतिक मूल्यांसाठी ओळखल्या जातात. गेल्या काही वर्षात मराठी टेलिव्हिजन मालिकांनी प्रेक्षकांमध्ये प्रचंड लोकप्रियता मिळवली आहे. पारू, तुझ्या रूपाचं चांदणं यांसारख्या मालिका याचे उत्तम उदाहरण आहेत. श्रुतकीर्ती यांसारख्या अभिनेत्यांनी या मालिकांमधून मराठी प्रेक्षकांशी थेट संवाद साधला आहे. श्रुतकीर्ती यांचे करिअर अजूनही प्रगतीपथावर आहे. त्यांच्या सध्याच्या कामगिरीवरून असे दिसते की त्या मराठी टेलिव्हिजन आणि चित्रपटांमध्ये आणखी मोठ्या भूमिका साकारतील. त्यांच्या अभिनयातील सहजता आणि वैविध्यतेमुळे त्यांना भविष्यात मराठीसह इतर भारतीय भाषांमधील चित्रपट आणि मालिकांमध्येही संधी मिळू शकते. मराठी रंगमंचावरही ते आपले योगदान देत राहतील अशी अपेक्षा आहे. मराठी मनोरंजन विश्वात जिथे प्रतिभा आणि मेहनत यांचा संगम दिसतो, तिथे श्रुतकिर्ती सावंत हे नाव गेल्या काही वर्षांत परिचित झाले आहे. मराठी टेलिव्हिजन, चित्रपट आणि रंगमंचावर आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकणारी ही अभिनेत्री विशेषतः तिच्या सशक्त आणि वैविध्यपूर्ण भूमिकांसाठी ओळखली जाते.
अकरा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी जन्मलेली श्रृतकिर्ती सावंत यांनी आपल्या करिअरची सुरुवात रंगमंचापासून केली आणि हळूहळू टेलिव्हिजन आणि चित्रपटांमध्ये आपली छाप पाडली. सध्या त्या पारू या मराठी मालिकेत दामिनी ही खलनायिकेची भूमिका साकारत असून त्यांच्या अभिनयाचे कौतुक होत आहे. श्रृतकिर्ती सावंत यांचा जन्म ठाणे, महाराष्ट्र येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव श्रृतकिर्ती रणजित सावंत आहे. त्यांनी आपले शिक्षण बिर्ला College of Arts, Science and Commerce येथे पूर्ण केले, जिथे त्यांनी कला आणि वाणिज्य शाखेत शिक्षण घेतले. त्यांच्या लिंक्डइन प्रोफाईलनुसार त्या ठाणे येथे राहतात आणि त्यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीला प्राधान्य दिले आहे. त्यांचे प्रारंभिक जीवन आणि कौटुंबिक पार्श्वभूमी याबद्दल फारशी माहिती सार्वजनिकरित्या उपलब्ध नाही, परंतु त्यांनी आपल्या मेहनतीने आणि समर्पणाने मराठी मनोरंजन क्षेत्रात स्वतःचे स्थान निर्माण केले आहे. त्यांचा कल कलेकडे लहानपणापासूनच होता. शालेय आणि महाविद्यालयीन जीवनात त्यांनी नाट्यस्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घेतला, ज्याने त्यांना अभिनयाची आवड निर्माण झाली. मराठी रंगमंचाच्या समृद्ध परंपरेने प्रेरित होऊन त्यांनी व्यावसायिक रंगमंचात प्रवेश केला, जिथे त्यांनी आपली अभिनय कौशल्य खुलवली. मराठी रंगमंच हे नेहमीच मराठी चित्रपट आणि टेलिव्हिजन उद्योगासाठी प्रतिभावान कलाकारांचा स्रोत राहिले आहे. श्रृतकिर्ती यांनी आपल्या करिअरची सुरुवात रंगमंचावरून केली. दोन हजार पंधरापासून त्या विविध मराठी नाटकांमध्ये सहभागी झाल्या. मराठी नाटकांमध्ये त्यांनी साकारलेल्या भूमिका त्यांच्या अभिनयाच्या प्रारंभिक काळात त्यांना मिळालेल्या प्रशिक्षणाचा आणि अनुभवाचा द्योतक आहेत. रंगमंचावर काम करताना त्यांनी भावनिक गहनता, संवादफेक आणि प्रेक्षकांशी संवाद साधण्याचे कौशल्य आत्मसात केले. या अनुभवाने त्यांना पुढे टेलिव्हिजन आणि चित्रपटांमध्ये यशस्वी होण्यासाठी मजबूत पाया दिला. श्रृतकिर्ती यांना खरी ओळख मिळाली ती मराठी टेलिव्हिजन मालिकांमधून. त्यांनी तुझ्या रूपाचं चांदणं दोन हजार बावीस या मालिकेत सहाय्यक भूमिका साकारली, जी प्रेक्षकांमध्ये खूप लोकप्रिय झाली. या मालिकेने त्यांना घराघरात पोहोचवले. त्यानंतर पारू दोन हजार तेवीस वर्तमान या मालिकेत त्यांनी दामिनी ही खलनायिकेची भूमिका साकारली, जी त्यांच्या करिअरमधील एक महत्त्वाचा टप्पा ठरली. या भूमिकेत त्यांनी सशक्त आणि प्रभावी अभिनयाने प्रेक्षकांचे लक्ष वेधले. दामिनी ही व्यक्तिरेखा जटिल आणि नकारात्मक आहे, परंतु श्रृतकिर्ती यांनी ती इतक्या सहजतेने साकारली की प्रेक्षकांना त्यांचा अभिनय आवडला. मराठी टेलिव्हिजन मालिकांमध्ये खलनायिकेच्या भूमिका साकारणे हे नेहमीच आव्हानात्मक असते, कारण प्रेक्षकांच्या मनात या व्यक्तिरेखांबद्दल तीव्र भावना निर्माण होतात. श्रृतकिर्ती यांनी या भूमिकेला न्याय दिला आणि आपल्या अभिनयाने खलनायिकेच्या व्यक्तिरेखेला नवे परिमाण दिले. त्यांच्या अभिनयातून दिसणारी सहजता आणि भावनिक खोली यामुळे त्या मराठी टेलिव्हिजनवरील एक उदयोन्मुख तारा म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. टेलिव्हिजनसोबतच श्रृतकिर्ती यांनी मराठी चित्रपट आणि लघुपटांमध्येही काम केले आहे. दोन हजार अठरामध्ये कारभारी लयभारी या मराठी चित्रपटात त्यांनी अभिनय केला, जो एक विनोदी चित्रपट होता. या चित्रपटांनी मराठी प्रेक्षकांमध्ये चांगलीच लोकप्रियता मिळवली.
त्याचप्रमाणे दोन हजार एकोणीसमध्ये डेट विथ या लघुपटात त्यांनी मुख्य भूमिका साकारली. हा लघुपट त्यांच्या अभिनयाच्या वैविध्यतेचा पुरावा आहे. लघुपट हे मराठी मनोरंजन उद्योगातील एक महत्त्वाचे माध्यम आहे, जिथे नवीन कलाकारांना आपली प्रतिभा दाखवण्याची संधी मिळते. श्रुतकीर्ती यांनी या संधीचा पुरेपूर फायदा घेतला. श्रृतकिर्ती सावंत यांचे मराठी मनोरंजन उद्योगातील योगदान त्यांच्या वैविध्यपूर्ण भूमिकांमधून दिसून येते. मराठी टेलिव्हिजन, चित्रपट आणि रंगमंच या तिन्ही माध्यमांमध्ये त्यांनी काम केले आहे, जे त्यांच्या प्रतिभेचे आणि समर्पणाचे द्योतक आहे. मराठी मनोरंजन उद्योग हा नेहमीच त्याच्या सखोल कथानकांसाठी आणि प्रेक्षकांशी थेट जोडल्या जाणाऱ्या कथांसाठी ओळखला जातो. श्रुतकीर्ती यांनी आपल्या अभिनयाने या परंपरेला समृद्ध केले आहे. श्रुतकीर्ती यांचे वैयक्तिक जीवन तुलनेने खाजगी आहे. त्यांच्या लिंक्डइन प्रोफाईलवरून कळते की त्या ठाणे येथे राहतात, परंतु त्यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमी किंवा वैयक्तिक आयुष्याबद्दल फारशी माहिती उपलब्ध नाही. सोशल मीडियावरही त्यांची उपस्थिती मर्यादित आहे, जे कदाचित त्यांच्या खाजगी स्वभावाचे द्योतक आहे. मराठी अभिनेत्यांमध्ये अनेकजण सोशल मीडियावर सक्रिय असतात, परंतु श्रुतकीर्ती यांनी आपले लक्ष अभिनयावर आणि कामावर केंद्रित ठेवले आहे. मराठी मनोरंजन उद्योग हा भारतीय चित्रपट आणि टेलिव्हिजन उद्योगाचा एक महत्त्वाचा भाग आहे. मराठी चित्रपट आणि मालिका त्यांच्या वास्तववादी कथानकांसाठी आणि सांस्कृतिक मूल्यांसाठी ओळखल्या जातात. गेल्या काही वर्षात मराठी टेलिव्हिजन मालिकांनी प्रेक्षकांमध्ये प्रचंड लोकप्रियता मिळवली आहे. पारू, तुझ्या रूपाचं चांदणं यांसारख्या मालिका याचे उत्तम उदाहरण आहेत. श्रुतकीर्ती यांसारख्या अभिनेत्यांनी या मालिकांमधून मराठी प्रेक्षकांशी थेट संवाद साधला आहे. श्रुतकीर्ती यांचे करिअर अजूनही प्रगतीपथावर आहे. त्यांच्या सध्याच्या कामगिरीवरून असे दिसते की त्या मराठी टेलिव्हिजन आणि चित्रपटांमध्ये आणखी मोठ्या भूमिका साकारतील. त्यांच्या अभिनयातील सहजता आणि वैविध्यतेमुळे त्यांना भविष्यात मराठीसह इतर भारतीय भाषांमधील चित्रपट आणि मालिकांमध्येही संधी मिळू शकते. मराठी रंगमंचावरही ते आपले योगदान देत राहतील अशी अपेक्षा आहे.